मी एक वडा तोडून पण दाखवते. हे बघा किती छान खुसखुशीत झालेत बघा आपले वडे. हे बघा खूप जाड पण नाहीये. असं चटणीमध्ये बुडवून खायचं. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचे वडे करणार आहोत आणि चटणी. वड्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 3, हे साबुदाणा वरईचं पीठ आहे, दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची हे आपण वड्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी लागणार आहे चटणी. चटणीसाठी दही, शेंगदाणे, मिरची, थोडं जिरं हे आपण वापरणार आहोत. आता आपण आधी वड्याचं पीठ तयार करून घेऊ. आता आपण वडे तयार करणार आहोत, त्यासाठी सगळ्यात आधी आपण बटाटा किसून घेऊया. बटाटा व्यवस्थित बारीक किसून घ्यायचा, त्याचे तुकडे राहिले नाही पाहिजे. आता आपला बटाटा किसून झाला आहे. आपण त्याच्यामध्ये साबुदाणा वरईचं पीठ घालणार आहोत. जसे लागेल तसं आपण त्यात पीठ घालणार आहोत. मी एक 4 चमचे, 4 ते 5 चमचे घेतला आहे. दाण्याचं कूट 2 ते 2.5 चमचे घेतले आहे. हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार. ह्याच्यात मी जिरं सुद्धा वाटलेलं आहे हिरव्या मिरचीमध्ये, त्यामुळे आपल्याला वरतून वेगळं जिरं घालायची गरज नाही. चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपल्याला जर ह्याच्यात पीठ अजून लागलं तर आपण त्यात पीठ घेणार आहोत कालून, थोडंसं वरती अजून लागलं तर, कारण बटाट्याला ओलसरपणा असतो, ह्यात पाणी अजिबात घालायचं नाहीये, पाण्याची गरज पडत नाही. तर आपले हे पीठ मळून तयार आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि चटणी करूया. आता आपण चटणी वाटून घेणार आहोत. त्यासाठी चटणीला आपण दही, शेंगदाणे, जिरं, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. आता आपली चटणी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊया भांड्यामध्ये. आता आपण वड्याचे असे गोळे करून घेऊया एकसारखे.
आता हे आपले गोळे तयार आहेत. आता आपण वडे थापूया. त्यासाठी मी हे कॉटनचं कापड घेतलं आहे, ओलं करून धुवून स्वच्छ. ह्याच्यावर आपण वडे थापणार आहोत. थोडा पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं पाणी लावायचं इथं मध्ये आणि हा गोळा घ्यायचा आपण. असा गोळा घ्यायचा आणि असं हळूहळू हाताने आपण थापायचे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा मीडियम साईजमध्ये आपण थापून घ्यायचं आहे. आपले हे थापून झालं आहे, तर आपण हे तेलात सोडूया. आपले हे तेल तापलं आहे, तर असं तेलामध्ये आपण सोडून घेऊया.
तर हे आपण उलटा करून घेऊया.
ते वडा पलटून घेतला. अशा प्रकारे आपण सर्व वडे करून घेणार आहोत. आता हे आपले वडे तयार आहेत तळून खाण्यासाठी. नवरात्री स्पेशल. आता हे आपले उपासाची थाळी तयार आहे, उपासाचे वडे आणि चटणी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.